आज आपण अक्षय तृतीयाच्या निमित्ताने कैरीची डाळ किंवा त्याला आंबे डाळ सुद्धा म्हणतात ते बघत आहोत. त्याआधी मी Amita Date A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते.
डाळ आणि पन्हं ही रेसिपी अक्षय तृतीयाला व्हायलाच पाहिजे, नाही का? ही रेसिपी इतकी सोपी आहे की कुणीही अगदी नवशिक्या लोकांनीसुद्धा करायची म्हणली तरी अशी पटकीने होणारी आहे. त्यासाठी मी 2 कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून त्यामध्ये चौपट पाणी घालून 1-2 तासासाठी भिजवत ठेवलेली आहे. एक इथं तोतापुरी कैरी छान धुवून घेतलेली आहे. ही कैरी मी वापरण्याचं कारण म्हणजे ह्याच्यात आंबटपणा थोडा कमी असतो. बऱ्याच जणांना जास्त आंबट झालेली डाळ आवडत नाही, त्यांच्यासाठी तोतापुरी कैरी ही छान ऑप्शन आहे. अशी कैरी खिसून घेतली ना की वरची साल आपोआपच खिसणीवरती राहते, त्यामुळं सोलाण्याने कैरीची साल काढण्याची गरज नसते. A1 सुग्रासच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता आपण कैरीच्या डाळीसाठी फोडणी तयार करत आहोत. इथं आपल्याला असे 3 डाव तेल लागणार आहे, परंतु मी इथं 5 डाव तेल घेतलेलं आहे. एवढी फोडणी मात्र मला लागणार नाही आहे, मला नंतर लागणार आहे म्हणून मी आधी फोडणी करून ठेवत. 2 चमचे मोहरी घालायची, ती छान तडतडल्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग कढीपत्ता, हिंग, हळद असं घालायचं आणि फोडणी गार करायला ठेवून द्यायची. 2 तासानंतर ही डाळ छान भिजलेली आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं 2 तासात डाळ छान भिजते, परंतु थंडीच्या दिवसात मात्र 3 तास तरी डाळ भिजायला लागतात. त्यामुळं ही डाळ छान भिजून झालेली आहे. ही डाळ वाटतानाच त्यामध्ये मिरचीही घालणार आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही मिरची वापरा. ह्या कैरीच्या डाळीची रेसिपी गणपतीच्या खिरापतीच्या वेळेस मी आधीही शेअर केलेली आहे.
ह्यामध्ये साधारण 1.5 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ असं घातलेलं आहे. कोथिंबीर घातलेली आहे आणि शिवाय त्यावरती आपण किसून घेतलेली कैरी घालायची आहे. कैरी थोडी थोडी करत घाला. कैरीच्या आंबटपणावरती सुद्धा किती कैरी घालायची आणि आपल्याला घरात किती आवडते त्या प्रमाणात कैरी घाला. पण अक्षय तृतीया म्हणलं की कैरीची डाळ पन्हं हे आपण करतो आणि त्यावेळेस त्याची चव पण वेगळी असते. गणपतीच्या वेळेस कैरी मिळते न मिळते, त्यावेळेस कधी कधी लिंबू वापरून ही डाळ करावी लागते. आता मात्र कैरी ही असतेच असते. आता आपली ही डाळ झालेली आहे. हे पन्हंही आपलं तयारच होतं. मध्यंतरी मी पन्ह्याची रेसिपी आपल्याबरोबर शेअर केलेली होती. त्या पन्ह्याच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अशा प्रकारे आपलं डाळ आणि पन्हं तयार झालेलं आहे. अशी छानशी रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.